500 गाड्यांचा ताफा, हजारो कार्यकर्त्यांना सोबत घेऊन एक शिवसैनिक बीडहून मुंबईकडे रवाना झाला आणि तो थेट शिंदेंना जाऊन भेटला. झालं असं की शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लागण्याच्या आदल्या दिवशीच म्हणजे 9 जानेवारीला ठाकरे गटाला मराठवाड्यात मोठं खिंडार पडलं. ते म्हणजे बीडचे जिल्हा प्रमुख anil jagtap यांनी ठाकरेंना सोडचिठ्ठी दिली आणि ते थेट ठाकरेंच्या विरोधात भूमिका घेतलेल्या शिंदे गटाच्या वळचणीला जाऊन बसले. त्यामुळे येत्या निवडणुकांच्या तोंडावर शिंदेंचं बळ वाढलं तर ठाकरेंचं टेन्शनही वाढलेलं दिसतंय. बरं ठाकरेंची साथ सोडताना जगतापांनी त्याचं खापर हे शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंवर फोडलं. आता हे सगळं प्रकरण नेमकं काय ते समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. आमदार अपात्रतेचा निकाल येण्याआधीच शिंदेंनी ठाकरेंच्या शिवसेनेला बीडमध्ये मोठं खिंडार पाडलंय. शिवसेना ठाकरे गटाचे बीड जिल्हा प्रमुख anil jagtap शिंदेंच्या शिवसेनेत आलेत. आता हे anil jagtap नेमके कोण आहेत? तर शिवसेनेचा बीडमधला आश्वासक चेहरा म्हणून अनिल जगतापांकडे पाहिलं जातं. बाळासाहेब ठाकरेंपासून ते अगदी आताच्या उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात येईपर्यंत त्यांनी शिवसैनिक म्हणून निष्ठेनं काम केलंय. पक्षातील निष्ठावंत अशी त्यांची ओळख आहे. मागील 40 वर्षांपासून ते शिवसेनेत काम करतायत. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर अनेक नेत्यांनी शिंदेंची साथ दिली, मात्र anil jagtap हे बीडमधलं असं एक व्यक्तिमत्व होतं जे उद्धव ठाकरेंसोबत त्या काळातही राहिलं. मात्र आता ऐन येत्या 2024च्या निवडणुकीच्या तोंडावर अनिल जगतापांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत म्हणजेच शिंदेंसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याआधी आज सकाळी अनिल जगतापांनी बीडमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन केलं. 500 गाड्यांचा ताफा आणि हजारो शिवसैनिकांना सोबत घेऊन ते शिंदे गटात सामील होणार आहेत असा दावा त्यांनी केला आणि त्यांनी तसंच बीडमध्ये शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी त्यांनी शिवसेना ठाकरे गटाची वाघीण मानल्या जाणाऱ्या सुषमा अंधारेंवर गंभीर आरोप केलेत. सुषमा अंधारेंवर आरोप करताना जगताप म्हणतात, निवडणुकीपूर्वीच दरवेळी मला डावललं जातं, कुठलंही कारण न देता पद काढून घेतलं जातं, वारंवार असं होत असल्यानं हा निर्णय घेतलाय. शिवसेनेत sushama andhare यांचं ऐकल्यानं आता अंधार होतोय. निष्ठावंत नेत्यांना डावललं जात आहे, हकालपट्टी केली जाते, यामुळेच मी हा निर्णय घेतला आणि एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार आहे असं जगतापांनी म्हटलं. बरं जगताप हे एकटेच नाहीयेत, तर त्यांच्यासोबत परळी, केज, माजलगाव, बीड आणि अंबाजोगाई या तालुक्यांमधले जवळपास 50हून अधिक पदाधिकारी हे ठाकरेंची साथ सोडून शिंदेंसोबत जात आहेत. त्यामुळे आता जगतापांच्या आरोपांवर sushama andhare काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. याशिवाय पक्षाने संधी दिली तर आपण विधानसभा निवडणूक लढवू अशी तयारी सुद्धा जगतापांनी बोलून दाखवली आहे. त्यामुळे बीडमधून त्यांना उमेदवारी मिळणार का हे पाहणंही महत्त्वाचं असेल. कारण बीड विधानसभा मतदारसंघ सांगायचा झाला तर सध्या योगेश क्षीरसागर हे अजितदादांसोबत गेलेत, म्हणजे त्यांचाही नुकताच पक्षप्रवेश झालाय. तर संदीप क्षीरसागर जे विद्यमान आमदार आहेत आणि ते शरद पवारांसोबत आहेत, तर anil jagtap जे आता शिंदेंसोबत गेलेत. त्यामुळे महायुतीत जगतापांना उमेदवारी मिळवण्यासाठी योगेश क्षीरसागर यांच्याशी स्पर्धा करावी लागेल अशी चर्चा आहे.
तरी आता बीडमधून अनिल जगतापांना उमेदवारी मिळते की नाही हे पाहावं लागेल. तरी शिंदेंच्या वळचणीला जाऊन बसल्यानं ठाकरेंची बीडमध्ये अडचण झालेली दिसते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.